मी संतोष क्षीरसागर, गव्यसिद्ध गौमित्र. माझ्या कंपनीचं नाव आहे गौमित्र आयुर्वेद कृषीतंत्र गोविज्ञान अनुसंधान केंद्र. मी मागील 2010पासून नान्नज येथे स्वतःची जमीन घेऊन पंचगव्य औषधी निर्मिती व सेंद्रिय शेतीसाठी ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे त्या त्या गोष्टी मी त्या घेतलेल्या 5 एकर जमिनीमध्ये करत आहे. संपूर्ण सेंद्रिय शेती फक्त देशी गाईच्या सानिध्यामध्ये कशी होऊ शकते याचं मी बेस्ट मॉडेल मागील 12-15 वर्षापासून करून दाखवतोय. 32 गावचे लोक माझ्याकडे येऊन माझ्याकडून पंचगव्य जीवामृत, मी बनवत असलेलं बायोजन सेंद्रिय खत, प्युअर शुद्ध स्वरूपात असलेले निंबोळी खत, पंचगव्य जीवामृत आणि इतर पंचगव्याचे सर्व प्रकारचे औषधी लोक येऊन घेऊन जातात. मी स्वतः थोडी चिकित्सा करतो, मी गव्यसिद्ध आहे, थोडंफार मला आयुर्वेदाचं नॉलेज आहे. पण मागील 5-6 वर्षापासून नाना कदम यांच्याशी आमची मैत्री झाली. त्यांच्याकडूनही मला भरपूर काही शिकण्यासाठी मिळालं. त्यांचं तर कार्य माझ्यापेक्षाही फार मोठं आहे, कारण ते प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जाऊन देशी गाईचं महत्त्व, पंचगव्याचं महत्त्व आणि सेंद्रिय शेतीचं महत्त्व प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येकाच्या शेतकऱ्यांच्या दारादारामध्ये जाऊन त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे. त्यांच्या प्रेरणेने भरपूर शेतकऱ्यांचं जीवन समृद्ध झालेलं आहे. जे लोक 10-10, 20-20 पोते युरिया, रासायनिक खतं एका एकरामध्ये टाकत होते, ते आज फक्त देशी गाईच्या जीवावर संपूर्ण सेंद्रिय पद्धतीनं उत्पादनं घेत आहेत. त्याचा आनंद त्या शेतकऱ्याला जेवढाच आहे तेवढा नानांना सुद्धा आहे आणि इतर शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होतो आहे. इतर शेतकरी त्या लोकांचा अनुभव घेऊन आपली शेतीसुद्धा आता विषमुक्त करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. प्रत्येक शेतकरी एक तरी किमान देशी गाय घेण्यासाठी कार्यरत आहे. त्याच्यानंतर आमचे अतुल कुलकर्णी साहेब यांच्याशी आणखीन प्रत्यक्ष भेट नाही, पण त्यांचं कार्याबद्दलची माहिती आम्हाला बऱ्यापैकी बाहेरून मिळते आहे.
किरण गुरव यांच्यामार्फत आम्हाला त्यांची माहिती मिळाली, नानांकडून आम्हाला त्यांची माहिती मिळाली. कारण हे काम साध्या लोकांचं नाही आहे. या कामाला पुढं नेण्यासाठी अशाच मोठ्या लोकांची आपल्याला प्रेरणा मिळणं, त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळणं फार मोठ्या गरजेचं आहे. देशी गाईचं म्हणजे देशी गाईपासून बनणारं पंचगव्य आणि सेंद्रिय शेती याच्यावर जर मोठं काम करायचं असेल तर पंढरपूरसारखं शहर आपल्यासाठी फार मोठे संधी घेऊन येते. का की आपल्या ग्रामीण भागातले शेकडो वारकरी शेतकरी प्रत्येक 15 दिवसाला, महिन्याला, कार्तिकी एकादशीला, चैत्र एकादशीला, आषाढी एकादशीला मोठ्या प्रमाणात तिथं जमतात. म्हणून नानांच्या प्रेरणेने आणि कुलकर्णी सरांच्या प्रेरणेने पंढरपूरमध्ये पंचगव्य प्रशिक्षण केंद्र आणि सेंद्रिय शेती, गो आधारित सेंद्रिय शेती याचं प्रशिक्षण देण्यासाठी पंढरपूरमध्ये मोठं काम आपण चालू करतोय. आणि येणाऱ्या आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आपला जर योग असेल तर भारताचे पंतप्रधान नानासाहेब यांच्या प्रेरणे, कुलकर्णी साहेबांच्या प्रेरणेने ते उद्घाटनाला येणार आहेत. आपण तिथं उद्घाटन करतोय. कशाचं? पंचगव्य प्रशिक्षण केंद्र आणि सेंद्रिय शेती, गो आधारित शेती या कामासाठी आपल्याला सर्व शेतकऱ्यांना जागृत करणं गरजेचं आहे, तिथपर्यंत आणणं गरजेचं आहे आणि हे काम फार मोठ्या प्रमाणात आपल्याला पुढे नेणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपण सेंद्रिय शेती करणार नाही तोपर्यंत आपल्याला सुखी जीवन जगता येणार नाही, आरोग्यपूर्ण जीवन जगता येणार नाही. कारण आपण जर जैविक सेंद्रिय जर अन्नधान्य घेतलं तरच आपण निरोगी राहू. सोबतीला गाय आहे पण खाण्यासाठी सुद्धा आपल्याला शुद्ध आहार, सात्विक आहार हे मिळणं गरजेचं आहे. त्यामुळंच आपण इथून पुढे सशक्त निरोगी जीवन जगू शकू. त्यासाठी आपल्याला मोठी टीम तयार करून नानांसारख्या व्यक्तीला जेवढं आपल्याला पाठबळ देता येईल किंवा त्यांच्या सान्निध्यात आपल्याला जेवढं जाता येईल, त्यांचं सान्निध्य जरी आपल्याला लागलं तरी आपलं आयुष्य सार्थकी लागल्यासारखं आहे, कारण त्यांचं कामच तेवढं मोठं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी नाना कदम, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि सेवानिवृत्त पोलीस किसान बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर याचा संस्थापक सचिव. आणि नुकतंच आता पूर्ण भारतामध्ये सुवर्ण कृषी सोलापूर नावाने पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी IPS यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. तर त्या प्रोजेक्टचे पंचगव्य या विभागाचे मुख्य डॉक्टर संतोष आता माझ्यासोबत आहेत. त्यांनी वेगवेगळ्या काही पंचगव्यामध्ये चिकित्सा करण्यासाठी आणि शेतीसाठी काही प्रोडक्ट बनवलेले आहेत, तर त्याची थोडक्यात माहिती आता आपल्याला ते देतील. डॉक्टर साहेब, हे काय आहे सांगा पहिलं.
हे देशी गाईचं शेण, बैल, म्हैस, शेळी, मेंढी, घोडा यांच्या विष्ठेपासून बायोविजन हे आपण सेंद्रिय खत तयार केलेलं आहे. याचा सगळ्यात मोठा फायदा की याच्यामध्ये 43 ते 46% ऑर्गॅनिक कार्बन आहे आणि सर्व बॅक्टेरियांचं खाद्य असल्यामुळं याच्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण असून सगळ्या प्रकारचे, जसं की nitrogen fixing bacteria, Azotobacter, Rhizobium, PSB, KSB, Metarhizium, Beauveria, Pseudomonas हे सगळे बॅक्टेरिया याच्यामध्ये आहेत. तसेच याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन हे सगळे शेती उपयोगी असणारे सर्वच्या सर्व 16 अन्नद्रव्यांनी युक्त हे बायोजिन सेंद्रिय खत आहे. जसं की बाबा द्राक्ष बाग आहे, जे शेतकरी म्हणजे द्राक्ष बागेला 3 वर्षापासून वापरतात. 3 वर्षाच्या नंतर तर कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत ते वापरत नाही, फक्त बायोविजन खत आणि न्यूट्रिनिमून लिंबोळी खत आहे. या 2 खतावरती द्राक्षबाग काढतात फक्त गरजेपुरतं. आणि माझ्याकडे पंचगव्य जीवामृत म्हणून एक आहे स्पेशल आयटम, जे की लिक्विड फर्टिलायझर सोडायची गरज पडत नाही. ते जर सोडलं तर लिक्विड फर्टिलायझर चांगला पर्याय पंचगव्य जीवामृत. हे पंचगव्य जीवामृत, बायोजन सेंद्रिय खत आणि न्यूट्रिनिम याच्यावरती खालून जमिनीचं पिकांचं पोषण होते. गरजेनुसार, वातावरण बदलानुसार फक्त कीटकनाशक आणि बुरशीनाशकाला स्प्रे द्यावा लागतो.
खूप छान, thank you. पंचगव्य शुद्ध डॉक्टर संतोष आता आपल्या सोबत आहेत. तर त्यांनी पंचगव्यापासून शेती आणि मानवी आरोग्यासाठी वेगवेगळे जे काही उत्पादनं तयार केलेली आहेत, तर त्यापैकी या चार उत्पादनाचा आता ते आपल्याला माहिती देत आहेत.
हे ब्लॅक डायमंड आहे. ह्याच्यामध्ये देशी गाईचे शेण जवळपास 5-5, 6-6 वर्षाच्या गौऱ्या याच्यापासून आपण ह्युमिक ॲसिड तयार केलेलं आहे. प्लस ह्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड आहे, फुलविक ॲसिड आहे आणि सिविड ॲसिड आहे. प्लस ह्याच्यामध्ये गोमूत्र आहे, ताक आहे, भस्मचे आपण होम हवन करतो, होम हवनमधले आपल्या ह्याच्यामध्ये राख पण आहे. हे प्रोडक्ट जमिनीमध्ये वापरल्यामुळे ड्रिपनं पण सोडता येते आणि स्प्रे पण देता येते. याचा फायदा असा होतो की जमिनीमध्ये सोडल्यानंतर पांढऱ्या मुळ्यांची भरघोस वाढ होते, पानावरती काळोखी निर्माण होते आणि एक वेगळ्या प्रकारची शायनिंग येते आणि मालाची गुणवत्ता, झाडांची गुणवत्ता एकदम नजरेसमोर भरण्यासारखी दिसते. हे प्रोडक्ट आहे निंबा, नीम ऑइलचं प्रोडक्ट आहे. प्राथमिक स्टेजला प्रत्येक पिकावरती स्प्रे म्हणून आपल्याला वापरता येतं. हे आहे क्रॉप चार्ज म्हणून. हे क्रॉप चार्ज जर एकदा फवारलं तर याच्यामुळं फुलगळ होत नाही आणि सेटिंग चांगल्या प्रमाणात होते. तुम्हाला जेवढी अपेक्षित आहे तेवढी सेटिंग हे फळावरती, झाडावरती होते. हे फक्त 0.5 ml पर लिटर हे प्रोडक्ट फवारायचं. आपली थोडं जवळ या. आपली गौमित्र आयुर्वेद कृषीतंत्र गोविज्ञान अनुसंधान केंद्र गौमित्र गोशाळा. आपल्या गोशाळेमध्ये 40 सध्या गायी आहेत, देशी गायी आहेत. त्याच्यामध्ये खिलार आणि गीर त्यांच्या शेणापासून आपण हे होम हवनसाठी अशा प्रकारे गौऱ्या करून शहरातील शहरातील मंदिराच्या जवळपास आणि गरजू लोकांना आपण हे घरपोच सप्लाय देतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे देशी गाईच्या शेण गोमूत्रापासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे अर्क तयार केले आहेत, जसे की अर्जुन अर्क आहे, पाषाणभेद अर्क आहे, गुळवेल अर्क आहे, मधुमेह अधिकारी चूर्ण आहे. हे नेत्र औषधी आपण बनवतो, हे कर्ण औषधी आपण बनवतो. पंचगव्य घृत, पंचगव्य घृतचा असा फायदा की जर नाकामध्ये जर दोन दोन थेंब सोडले तर छान झोप लागते, पॅरालिसिसचा धोका कधीही होत नाही, स्मरणशक्ती वाढते आणि अर्ध डोकेदुखी, पूर्ण डोकेदुखी याच्यामुळे थांबते. कानाचा कुठलाही आजार असेल तर कर्ण औषधी वापरल्यामुळे कानाचे सर्व प्रकारचे आजार निघून जातात. जसे की पहिले जर 2 दिवस सोडलं तर कानातली पूर्णपणे मळ बाहेर येतो, परत 2 दिवस सोडलं तर राहिलेलं मळ पूर्णपणे बाहेर येतो आणि अजून 2 दिवस सोडलं तर कानाचे ज्या काही तुमच्या तक्रारी आहेत त्या पूर्णपणे नाहीशा होतात. कर्ण औषधी, नेत्र औषधी, नेत्र औषधीचा असा फायदा की आपल्याकडं काळ्या खिलार गाईच्या गोमूत्रापासून, कुमारिका गाईपासून आपण हे नेत्र औषध बनवलेलं आहे. याचा फायदा असा की डोळ्याचे मोतीबिंदूपर्यंतचे आजार नाहीसे होतात आणि ज्या लोकांना चष्मा काढायचा आहे त्या लोकांनी पंचगव्य घृत नाकामध्ये सोडायचं आणि नेत्र औषधी डोळ्यामध्ये सोडायचं. हे जर एक एक बॉटल जर वापरली तर त्यांचा चष्मा पूर्णपणे नाहीसा होतो आणि जर एकच वापरली तर तुमचा नंबर हळूहळू हळू कमी होते.